रामकृष्ण हरी आणि आदेश. पुराणकाळी म्हणजे जुन्या लोकांमध्ये एक सुंदर म्हण असायची आणि ते म्हणायचे की भरल्या घरात चांगलं बोलावं, वाईट बोलू नये. मग आपण थोडासा विचार करायचा प्रयत्न केला की ते असं का बरं बोलावं? म्हणजे चांगलं बोलण्यासाठी कुठलं कारण असणं आवश्यक नाही. चांगलं बोलणं हे आपल्या संस्काराचा, आपल्या धार्मिकतेचा भाग असतो. ही गोष्ट वेगळी की लोक संस्कारमय असून आणि धार्मिकमय असून सुद्धा त्या धर्माच्याच दृष्टीने दुःखी राहायचा प्रयत्न करतात. परंतु मला एक नवलाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती की भरल्या घरात चांगलं नेहमी का बरं बोलावं? कारण आपण प्रत्येक गोष्टींमध्ये देवता ही आपल्या परिवारातलीच एक समजली. मग घरात राहत असताना किंवा गृहामध्ये प्रवेश करत असताना त्या घरामध्ये सुद्धा एक देवता, घराची देवता म्हणून आपण विचार करणं सुरू केला. त्याला आपण वास्तुदेवता म्हटलं. आता या सनातन परंपरेमध्ये गंमत अशी आहे की प्रत्येक देवाचं एक वेगळं नेचर आहे, प्रत्येक देवाचा एक स्वभाव आहे. गमतीचा भाग आहे बरं का. आणि हा जो वास्तुदेवता आहे, या वास्तुदेवतेला एकच आशीर्वाद देता येतो. म्हणजे तो एकच आशीर्वाद देतो किंवा तो एकच आशीर्वाद देणार तुम्हाला, आणि तो आशीर्वाद असेल तथास्तु. आता या तथास्तु शब्दाचा अर्थ काय? वास्तुदेवतेला आशीर्वाद देताना त्यांच्या तोंडून जो आशीर्वाद निघतो तो आशीर्वाद नेहमी तथास्तु असतो. आता या तथास्तूचा अर्थ काय? तर तथास्तूचा अर्थ आहे तथ अस्तु, म्हणजे तुला जसं वाटतं तसंच होवो. आपल्या वास्तूमध्ये जी वास्तुदेवता आहे, जी खऱ्या प्रकारे त्या घराचं प्रतिनिधित्व आपल्यासोबत जोडते, त्या देवतेला नेहमी तथास्तु म्हणायची सवय आहे. म्हणजे तुला जसं वाटतं तसं हो, तथ असतो. मग मला एक सांगा, त्या घरात राहत असताना, त्या घरात जेवत असताना, झोपत असताना, खात असता, पित असता जर तुम्ही चुकीचं काही बोलले तरी तथास्तूच आहे, आणि जर तुम्ही चांगलं काही बोलले तरी तथास्तूच आहे. म्हणून जुने लोक म्हणायचे बरं का की भरल्या घरात नेहमी चांगलं बोलावं. तुम्ही स्वतः त्या घराला चांगलं म्हटलं आणि ते घर माझ्यासाठी लाभाचं आहे म्हटलं तर ही वास्तुदेवता तथास्तू म्हणणार आणि आपल्याला आशीर्वाद मिळणार, आणि ते घर आपल्यासाठी, आपल्या चिंतनासाठी, आपल्या एकंदरीत प्रगतीसाठी कामाचं ठरेल. म्हणून ऐका बरं का, भरल्या घरात चांगलंच बोलावं. तथास्तु. आदेश.